केंद्राकडे प्रस्ताव पाठवला. आमच्या प्रस्तावावर केंद्राची टीम राज्यामध्ये आली, केंद्रीय पथक राज्यामध्ये आलं. मला वाटतं लोकसभेचं जे प्रिंट तयार होतं पुस्तकाचं, 1.5 महिन्यापूर्वी बहुतेक ते प्रिंटिंग असतं. जसं आम्ही विधानसभेत प्रश्न उत्तर देतो लेखी, ते साधारण 1 ते 1.25 महिन्यापूर्वी छापले जातात. मला असं वाटतं ते छापीव उत्तर आहे, पण आमचा शेतकऱ्याला नुकसान भरपाई केंद्र सरकारकडनं मिळावी हा पहिला प्रस्ताव आणि पायाभूत सुविधाचा दुसरा प्रस्ताव. तर दोन प्रस्ताव वेगवेगळे असतात. आधी तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा प्रस्ताव गेलाच आहे आणि केंद्राची पाहणी झाल्यामुळे आता त्याला अंतिम रूप येणार आहे. आत्ता दुसरा प्रस्ताव पायाभूत सुविधाचा आहे, तो या ठिकाणी शासनाकडनं जाणार आहे. मला वाटतं दोन्ही प्रस्तावाच्या माध्यमातून केंद्र सरकार आम्हाला संपूर्ण मदत करेल.
सर, त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की 25/11 25 नोव्हेंबर पर्यंतची अपडेटेड उत्तरं त्यामध्ये आहेत.
विनिताबेन सिंघल यांच्या.
म्हणजे 25 नोव्हेंबर पर्यंत ते अपडेट.